नया अकोला येथील शेतकरी दिवाळीच्या दिवशी बसले अन्नत्याग आंदोलनाला. आज 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी 1 वाजता अमरावतीच्या नया अकोला येथे माजी सरपंच रणजित तिडके यांच्या नेतृत्वात नया अकोला बसस्टॉप येथे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी दिवाळीच्या शुभदिनी आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलनाला सुरू करण्यात आले आहे. ओला दुष्काळ, नापिकी, पिकाला कवडीमोल भाव, आश्वासनाप्रमाणे कर्जमाफी नाही, सरसकट 50,000 भरपाई नाही, शेतकऱ्यांवर अन्याय. दिवाळी शेतकरी बांधवांच्या न्याय मागण्यासाठी शेतकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की दिवाळी साजरी करण्याऐवजी आम्ही अन्यायाविरुद्ध लढा देत आहोत. प्रशासनाकडून कोणताही ठोस तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी रणजित तिडके, नया अकोलाचा माजी सरपंच. शेतकऱ्याची दिवाळी म्हणजे काय, एकरी एक ॲव्हरेज आहे, काही जण तर सोयाबीन मोडून टाकलं आहे. परिस्थिती फार बेकार आहे, भीषण आहे. 3 ते 3.5 हजार सोयाबीनला भाव आहे आणि सरकार म्हणे मदत देतो. दिवाळीचा दिवस आला, दिवाळी आली, पण अजून शेतकऱ्याला सरकारची मदत आली नाही. त्यामुळे आम्हाला आज काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली. तरी शासनाला आमची विनंती आहे की शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं, त्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही.
सोयाबीनला सध्या भाव नाही आहेत, कसं पाहता याच्याकडे?
आता काय पाहता, आता सोयाबीनला भाव नाही तर सोयाबीनची ॲव्हरेज नाही ना, एकरी एकच ॲव्हरेज आहे ना.
सरकारबद्दल काय भावना आहे तुमची?
सरकारनं मदत करावं शेतकऱ्याला, हेच भावना आहे, दुसरं काय. जे कबूल केलं एकरी 50,000 रुपये आणि कर्जमाफी आश्वासन दिलं सरकारनं, ते आपलं आश्वासन पूर्ण करावं जे सरकारनं म्हटलं होतं ते.
राज्यात सध्या शेतकऱ्याची आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, कसं पाहता याच्याकडे?
राज्यामध्ये विदर्भात सर्वात जास्त आहे आणि विदर्भात सोयाबीन एक क्रॉप आहे आणि सोयाबीनला भाव नाही आहे. मग शेतकऱ्यांना पेरावं काय? नाही तर सरकारनं गांजा पेरायची परमिशन द्यावं शेतकऱ्याला, एकरी 2 एकर प्रत्येक अल्पभूधारक कास्तकाराला पूर्ण द्यायची परमिशन द्यावं. काय नाही तर कास्तकारानं आत्महत्या करावं काय? कास्तकारानं जगावं कसं? आता हे बाई आहे, पूर्ण सोयाबीन मोडल्या बाईनं, तिनं दिवाळी कशी साजरी करावं? कांताबाई वानखडे शेतकरी आहे, मग काय करावं? शेतकऱ्याला वाली आहे कोण शेवटी?
याजा बट्ट्यानं काढले नाही पैसे, वावर पेरलं. दोन वेळा वावर पेरलं म्हटलं, दोन वेळा निघालच नाही तर काय करा? आता त्याची भरपाई कोण द्या?
आला व्हिडिओ व्हायरल झाला तो. ऑल इंडियामध्ये झाला तो.
कशी अवस्था झाली आहे सध्या शेतकऱ्याची?
व्यवस्था आता ते दिसूनच राहिली जग लोकाईले.
किती सोयाबीन होतं तुमच्याकडे?
3.5 एकर वावर आहे. 1 क्विंटल सोयाबीन घेतलं, 25 किलो तूर घेतली. ती उदारच आहे, ती उदारच आहे. माहीत आत्महत्या करण्याचेच विचार आहे सारे. जाय काय करा, त्याचे फिटले नाही तर काय करा?
सरकारला काय सांगाल तुम्ही?
आता सरकारला काय सांगायचं, हेच सांगायचं.
हेच सांगायचं. येऊन बसलो इथेच आता. घरी विचार येऊन राहिले कोणते कोणते, म्हणून इथे येऊन बसलो आम्ही.
मग तुम्ही अन्नत्याग करून राहिले ना?
मग आता काय करता? ती सोय नाही ना राजा, ती सोय नाही आमची.